पण कार्यकर्त्याला तिथे डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही. मग एवढ्या ताई
बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मला सांगा, कोणाचं नाव निघालं होतं?
हे बघा,
तुम्हाला तुमच्या मायची शपथ आहे, बोला ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊंचं नाव मी घेते आणि मी पक्षालाही सांगितलेलं आहे.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत?
गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
भाऊ, भाऊ, दगड दगड उभा करा, 101% कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथे डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही.
भाऊ,
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग आल्यानंतर त्या सुधाकर जावडेला घेऊन बसता, आम्ही का काय हे आहे का
कामाबद्दल बोलत.
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
इथे? मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता तर मागे काय अशी?
हे असं मी नाही कबूल. नाही नाही तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ, प्रगट दिनाच्या दिवशी मधू दादा शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात?
अं?
कोण होते सांगा? अरे ज्यांना तुमच्या अंगावर खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते. मग आम्ही कशासाठी दिलं होते की नव्हते रे?
कोण बसलेलं होतं? कोण बसलेलं होतं? किती वर्ष झाले भाऊ येऊन?
एक बाईक भाऊ, 32 ताई, 32 वर्ष संघाई आहे माझी.
भाऊ हे बघा, मला सांगू नका, तुम्ही अतिरिक्त बोलताय ना.
मी सगळ्यांना माहित आहे, एकदाच काम आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे कापसाचं, तेही का 30 वर्षापासून पाणी नव्हतं.
संघाचे काम करता होते पहिल्यापासून संघाचं काम करता.
माझ्या बापानं, मी का तू फेडरेशनला आहे ना, नाथाभाऊच्या प्रचारासाठी 89ला नोकरी सोडलेली आहे. रस्त्यावर आलो होते आम्ही. मी सांगतोय, विश्वास ठेवू नका, फेडरेशनला तुम्ही तपास करा. बडतर्फ केलं होतं 1989ला माझ्या बापाला, एमकॉम झालेला माणूस आहे हा, नाथाभाऊचा प्रचार केला. ह्या मला विचारता का तू कधी आला? विचारू नका, चुकीचा एकदम.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.